दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप व शुभेच्छा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील आदिवासी शिवविद्यालय मिन्सी येथे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शुक्रवारी वर्ग नववीकडून दहावीला निरोप व शुभेच्छा कार्यक्रम देण्यात आला. यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गबने सर, प्रमुख पाहुणे सनराईज कॅम्प्युटरचे संचालक श्री विलास बांडेबुचे, विद्यालयाचे वर्गशिक्षक Dighore sir, Mangar sir, Kuramkar sir, Parshuramkar, Nakhate Kahalkar, Atkari आणि कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शाळेविषयी आपले मनोगत कथन केले. तसेच वर्ग दहावीला श्री विलास बांडेबुचे सर यांनी विद्यार्थ्यांना जीवनामध्ये खरे ध्येय आणि योग्य दिशा ठरवण्याची ही वेळ आहे असे सांगून हे जर ठरवले नाही तर विनाकारण तुमची ऊर्जा आणि शक्ती याचा क्षय होतो हे उदाहरण देऊन विद्यार्थ्यांना पटवून सांगितले व परीक्षे व परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. दहावीच्या विद्यार्थ्यांकडून विद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराज आणि भोलेशंकर यांची प्रतिमा भेट देण्यात आली. तसेच सनराईज कॅम्प्युटरचे संस्थापक श्री विलास बांडेबुचे यांच्याकडून वर्ग दहावी सराव परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. माननीय अध्यक्ष महोदय श्री गबने सर यांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त वातावरणात पेपर कसा लिहायचा, पेपरला सामोरे जाताना घाबरू नका, हिमतीने पेपर द्या, अभ्यास करून जा अशा प्रकारचे मार्गदर्शन केले. शेवटी स्नेहभोजन घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.